तर नमस्कार, क्रेझी फूडी जयश्रीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि असेच क्रे टेस्टी आणि हेल्दी भजे बनवण्यासाठी आमच्या रेसिपी बघा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपलं हे पालक रेडी आहे. आता आपण पालकचे भजी बनवणार आहे. पहिलं पालक धुवून घ्यायचे आणि असं कट करून घ्यायचे त्याला.
कट करायचं.
चला आता पालकची भजी बनवू. हा असा कट करायचा आहे, बघू शकता तुम्ही.
जाडच ठेवायचं.
थोडा जाडा ठेवायचा आहे, लईच बारीक नाही का करायचं. अशा पद्धतीने सगळा बारीक चिरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सगळं कट केलेलं आहे, म्हणजे चिरून घेतलेलं आहे सगळं. हे बघा, त्याच्यामध्ये मिरच्या आणि लसूण बारीक करून टाकायचं आहे. हे बघा,
लसूण अद्रक.
लसूण अद्रकची पेस्ट टाकायची आहे. थोडासा सोडा टाकायचा आहे, नॉर्मल एकदम थोडा. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद घ्यायची आहे. एक चमचा जिरे घ्यायचे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. एक चमचा लाल मिरची टाकायची आहे. बेसन पीठ टाकायचं आहे आता त्याच्यामध्ये. आता थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं आहे आणि भिजवून पण घ्यायचं आहे चांगल्यापैकी.
थोडंसं बंद कर.
पालकमध्ये ऑलरेडी पाणी असतं धुताना, तर थोडंसंच पाणी घ्यायचं आहे. अशा प्रकारे भिजवायचं आहे, बघून घ्या. आता एक बाजूला तेल तापवायला ठेवलेलं आहे आपण.
तेल चांगलं कडक
तेल चांगलं कडक तापू द्यायचं आहे, त्याशिवाय भजी नाही होणार. आता असं एक एक करून टाकायचं आहे. बघा, भजा टाकल्यावर असे बुडबुडे आले पाहिजे तेलाचे, इथपर्यंत गरम करायचं आहे. भजे चांगले क्रिस्पी होऊ द्यायचे, थोडेसे रेड रेड करायचे, लाल. हे बघा, तर अशा प्रकारे भजे तळून घ्यायचे मस्त. हाय फ्लेमवर एकदम क्रिस्पी करून घ्यायचे, एकदम मस्त असतात. हे बघा, एकदम क्रिस्पी.
ताट.
बघू शकता एकदम असे ताटानुसार किती भारी दिसत आहेत भजी, एकदम क्रिस्पी, स्पॉइली आणि हेल्दी.